आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या हवेली तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांनी या सगळ्या मंडळींनी एक अत्यंत स्तुत्य असा उपक्रम त्यांनी कोरोना काळापासून सुरू केलेला आहे eduतंत्र नावानं. आणि eduतंत्रच्या माध्यमातून गेली 5 वर्ष सातत्यानं ते हे भरीव काम करतात. काय काय काम करतात?
आपण आता जे नवीन नवीन शैक्षणिक कन्सेप्ट येतात, नवीन एज्युकेशन पॉलिसी असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये नवीन जे उपक्रम राबवले जातात ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये, महाराष्ट्रात नव्हे तर जगभरातले जे शिक्षक आहेत किंवा मराठी वाचक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण लेखमाला राबवतो.
लेखमाला.
हो, शिक्षकांनी जे नवीन उपक्रम राबवले असतील ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले पाहिजेत. नवीन तंत्रज्ञान, AIचं आपण तंत्रज्ञान वापरतोय, शिक्षणामध्ये ते कसं वापरता येऊ शकतं, नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर कसा करू शकतो आणि पर्यायाने आपलं शिक्षण आनंदी कसं होईल यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम राबवतो आणि इतर शिक्षकांनी राबवलेले उपक्रम सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
मग eduतंत्रचं युट्यूब चॅनल आहे की
नाही, आपला एक ब्लॉग आहे,
डिजिटल मासिक आहे आपलं, डिजिटल
ब्लॉग आहे?
ब्लॉग आहे.
ब्लॉग आहे, मासिक आहे.
डिजिटल नाही.
जसं आपण वह्यांची पानं किंवा पुस्तकांची पानं चाळतो तसं
एज्युकेशन आणि तंत्रज्ञानाचा मिलाप म्हणून आपण जसं केलं, फेसबुकचं पेज आहे, आपलं ब्लॉग आहे आणि आपण मग दर महिन्याला आपण 15 तारखेच्या आसपास ते प्रकाशित करतो आणि त्याची लिंक शेअर करतो.
म्हणजे गेली 5 वर्ष सातत्यानं तुम्ही दर महिन्याला
हो
सातत्याने चालू आहे.
करता.
हो,
म्हणजे आतापर्यंत मी जर eduतंत्रावर गेलो तर मला 60
सगळे सगळे सर्व
सगळे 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 आणि
ब्लॉग ऐकायला वाचायला मिळतील.
100% आणि उपक्रम पाहायला मिळतील.
अनुभव.
आणि हे उपक्रम जे राबवले
आणि विशेष म्हणजे आता एखादा शिक्षक आहे, नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतो त्याच्या शाळेमध्ये, त्याचे अनुभव स्वतःच्या
आणि आणि शिक्षकांना
शब्दात
शब्दामध्ये लेखन करतो ते आणि ते लेख आपल्याला पाठवले जातात आणि मग तेच असं
म्हणजे
महाराष्ट्रभर
म्हणजे
सर्व
महाराष्ट्र
महाराष्ट्रभरातलं हे फक्त जिल्हा परिषद शिक्षकांच्या संदर्भात आहे की
हो हो हो,
हो,
सगळ्या
सगळे सगळे शिक्षक
मुलांच्या संदर्भात पण आहे,
शिक्षकांच्या संदर्भात?
उपक्रम जे येतात ते सगळ्या शिक्षकांकडून येतात,
सगळ्या शिक्षकांचे
सगळ्या,
राबवलं जातं
माध्यमिक असो, माध्यमिक सगळे
म्हणजे खाजगी असतील
सगळे सगळ्यांसाठी
सगळे सगळे सगळे.
कुठल्याही
अशा प्रकारे आपण दर महिन्यात हे वर्ष चौथे अंक 12 मागचा अंक होता, आता वर्ष पाचव्यातला पहिला अंक येईल.
हे जर तुम्ही पाहिलं तर eduतंत्र या नावाने हा डिजिटल ब्लॉग आहे आणि हा प्रत्येक वर्षाचा हे वेगवेगळे अंक आहेत यामध्ये.
एक ओपन करून देतो,
तर इथे ती लिंक येईल, हे आपण स्लाइड करू शकतो. म्हणजे वाचण्यासाठी सुद्धा असं स्लाइड म्हणजे डिजिटल असून ते नीरस वाटणार नाही, अशा पद्धतीने ते पुस्तकाची पानं आपण जशी करतो.
जसं पानासारखं करतो तसं आपण करायचं. येस, हा पलटत राहा सर.
पलटा नाही, हा
येस,
म्हणजे इतकं सुंदर पद्धतीनं हा त्यांनी डिजिटल
सुपर
येस,
ब्लॉग हा तयार केलेला आहे.
जुने अंक कधी पाहायचे असेल तर याच्यावर क्लिक केलं जुन्या अंकावर आपण जाऊ शकतो.
सर्व सर्व
जुने अंक पाहिले आणि आज त्यांनी भेटायला येण्याचे खास कारण एक फार सुंदर शिव दिनदर्शिका ही यांनी तयार केलेली आहे.
बरं,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैभवशाली इतिहासातले जे सगळे शिवदिन विशेष आहेत त्यामध्ये शिवदिन विशेषांची माहिती आहे, वेगवेगळ्या हत्यारांची माहिती आहे, जिथे काही किल्ल्यांची माहिती आहे, शिवकालीन नाण्यांची, काही पत्रांची, अशी या सगळ्याची माहिती आणि सर्व शिलेदारांचे, स्वराज्याच्या वेगवेगळ्या शिलेदारांची जी काही उपलब्ध चित्र असतील या चित्रांच्या अनुसार त्यांचाही परिचय व्हावा या दृष्टीनं ही संपूर्ण शिवदिनदर्शिका ही या एज्युतंत्राच्या टीमने तयार केलेली आहे आणि अत्यंत देखणी अशी ही शिवदिनदर्शिका तयार केलेली आहे.
प्रत्येक दिवस नाण्यांची, पत्र सर्व शिलेदारांची पण माहिती.
मनापासून एज्युतंत्रचं मी मनापासून कौतुक करतो. आणि कविभूषणाने यांनी जे शिवस्तुती जी लिहिली होती, जे काव्य लिहिलं होतं आणि विशेषतः राजा शिवछत्रपती मालिकेच्या वेळी सुद्धा तुम्हाला याच्यावर आधारित अजय अतुल यांनी एक फार सुंदर गाणं केलं होतं.
शिवस्तुती पण त्याच्यामध्ये.
त्यामुळे एक अत्यंत सुंदर उपक्रम एज्युतंत्राच्या माध्यमातून या सर्व जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांच्या टीमनं तयार केलेला आहे. खरोखर कौतुक आहे तुमचं, मनापासून धन्यवाद. जय शिवराय. जय शिवराय.
मतदारसंघातलं महत्वाचं.